माणुसकी अजूनही जिवंत आहे. पाचोऱ्यातील कर्मचाऱ्यांचे एका अनोळखी बाबाला दिला नवीन जिंदगी. नमस्कार मंडळी, मी नरसिंग भोरे, Aarogyadoot News मधून आज मी तुम्हाला एक अशी घटना सांगणार आहे जी ऐकून तुमचं मन हलून जाईल आणि माणुसकीवरचा विश्वास अजून घट्ट होईल. सोळा जुलै दोन हजार पंचवीस सकाळी साधारण साडेपाच वाजता पाचोरा नगर परिषदेचे कर्मचारी नेहमीप्रमाणे पहाटे उठून शहराच्या स्वच्छतेसाठी कामाला लागले. गटारीची साफसफाई करत असताना पंकज संजय पाचगे आणि मयूर भालचंद्र ब्राह्मणे या दोघांच्या नजरेस एक अनोळखी बाबा गटारीत पडलेला दिसला. चिंब भिजलेला थरथरत होता. ते दोघंही क्षणाचाही विलंब न करता धावत गेले, तर इतर कर्मचाऱ्यांना बोलवलं आणि त्यांनी त्या बाबांना बाहेर काढलं. लगेच एकशे आठ अँब्युलन्सला फोन केला. मित्रांनो, एकशे आठ ही सेवा खरंच त्यांच्यासाठी आहे, ज्यांना कोणी नाही त्यांच्यासाठी एक अशा तात्काळ अँब्युलन्स आली. पंकज, मयूर आणि इतर कर्मचाऱ्यांनी त्या बाबांना स्वतःच्या हाताने उचलून अँब्युलन्स मध्ये टाकलं. पण एवढ्यावरच नाही, ते स्वतः सुद्धा त्यांच्यासोबत पाचोरा ग्रामीण रुग्णालयात गेलं. दवाखान्यात पोहोचताच डॉक्टर, सिस्टर, शिपाई यांनी क्षणाचाही वेळ न करता मदतीचा हात पुढे केला. सरकारी बेडशीट नवीन दिली, बाबांचे भिजलेले कपडे बदलण्यात आले, त्यांना ऊब दिली, औषध दिले आणि त्यांचा जीव वाचला. आज मी तुम्हाला ही बातमी सांगतोय, यामागचं कारण एकच, माणुसकी अजूनही जिवंत आहे. आजही समाजात असे काही लोक आहेत जे दुसऱ्यांना जीव वाचवण्यासाठी क्षणाचाही विचार करत नाहीत. पंकज पाचगे, मयूर ब्राह्मणे आणि नगरपालिकेचे सगळे कर्मचारी, त्यांनी केवळ ड्युटी केली नाही, माणुसकी निभावली. माझ्या तुमच्याशी एवढंच आव्हान आहे, जर तुमच्या आजूबाजूला अशा प्रकारच्या कोणतीही व्यक्-, व्यक्ती अडचणीत, संकटात दिसली तर एक माणूस म्हणून मदतीचा हात पुढे करा. कदाचित तुमच्या एका कृतीमुळे कोणाचा तरी जीव वाचू शकतो. ही घटना शेअर करा, कारण एक माणुसकीची बातमी आहे. पुन्हा एकदा या साऱ्या कर्मचाऱ्यांना सलाम ठोकूया. मी नरसिंग भोरे, नमस्कार. जय हिंद, जय माणुसकी.